नमस्कार, तुम्ही पण कधी असा विचार केलाय का की हॉटेलमध्ये जे पनीर टिक्का मसाला खातो त्याला असा खास ढाबा स्टाईल स्मोक रिचनेस आणि चव कशी असते आणि ते सगळं घरी करता येईल का? तर हो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि एकदम हॉटेलसारखा पनीर टिक्का मसाला. पण खास गोष्ट अशी की यात नाही तंदूर नाही मॅरिनेशन, तरीही चव एकदम जबरदस्त आहे. जर तुम्हाला हॉटेलसारखं पनीर टिक्का मसाला घरच्या घरी खाण्याची इच्छा असेल तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी दोनशे पन्नास ग्राम म्हणजे एक पाव फ्रेश Paneer घेतलेला आहे. तुम्ही घरी तयार केलेलं पनीरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर दोन टोमॅटो मी कट करून घेतले. इथे तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले, स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. दहा ते बारा काजू, त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, त्यानंतर कोथिंबीरीच्या कोवळ्या काळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तेजपान, दोन हिरवी इलायची, चार लवंग, त्यानंतर जावेत्री आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच लोकांसाठी ही भाजी बनवणार आहे. एक पाव पनीरमध्ये आरामात चार ते पाच लोक व्यवस्थित खाऊ शकता. आता सर्व साहित्य आपण पॅनमध्ये घालूया. काजू घातल्यामुळे ग्रेव्हीला चव अप्रतिम येते, अजिबात स्किप करू नका. थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. जोपर्यंत कांद्याला छान सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी तीन ते चार कश्मीरी लाल मिरची घालणार आहे. ही मिरची चवीला तिखट नसते, ही घातल्यामुळे रंग छान येतो. तुमच्याकडे जी लाल मिरची अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. खडे मसाले घातले, त्यानंतर एक चमचा मगज बी घालणार आहे. इथं तेजपान थोडंसं मला खराब वाटलं, जो खराब झालेला भाग आहे तो मी काढून टाकला. आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत मस्त गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत. आता हे मीडियम फ्लेमवर मी भाजून घेणार आहे, तोपर्यंत आपण Paneer कट करून घेऊया. मोठ्या तुकड्यांमध्ये Paneer मी कट करून घेणार आहे. ज्या आकाराचं Paneer तुम्हाला कट करायचं आहे छोट्या मोठ्या तुकड्यांमध्ये तुम्ही कट करू शकता. अगदी हॉटेलसारखं फील यावं त्यामुळे मी अशा पद्धतीने Paneer कट करून घेतलं. अगदी मलाईदार आणि फ्रेश Paneer मला मिळालेलं आहे. आता झाकण काढूया. इथं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून तयार झालेले आहे, रंग बघू शकता. आता सर्व साहित्य आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यावर आपण वाटण तयार करूया. आता Paneer आपण बटर आणि मसाल्यांमध्ये परतून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी एक टेबलस्पून बटर, कट केलेलं Paneer आणि थोडंसं मीठ घालून व्यवस्थित परतून घेणार आहे. Paneer मॅरिनेट न करता, दही न वापरता आपण ही झटपट स्टेप करणार आहोत. Paneer मी अशा पद्धतीने पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. जोपर्यंत एका साईडने गोल्डन लेअर येत नाही तोपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. इथं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित थंड झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त क्रीमी असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. रंग अप्रतिम आलेला आहे. आता यामध्ये मी पनीर टिक्का मसाला घालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. तर इथं मी सुहाना मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा पनीर टिक्का मसाला घेऊ शकता. त्यानंतर मी एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे छान क्रिस्पी लेअर त्याला येते. त्यानंतर आपल्याला Paneer व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी लेअर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं आपण विदाऊट तंदूर पनीर टिक्का तयार केलेला आहे. आता पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे, एक चमचा बटर, त्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक कट करून घातल्या, अर्धा कांदा मी बारीक कट करून घातलेला आहे. त्यानंतर अर्धी शिमला मिर्च सुद्धा बारीक कट करून घालायची आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, थोडीशी मी लाल मिरची पावडर घालणार आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट झाले की आपल्याला पुन्हा हे सर्व साहित्य एकजीव करून परतून घ्यायचं आहे. मसाला छान कोरडा झालेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ते पाणी आपण मसाल्यामध्ये घालूया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा आपण दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊया. आता एका वाटीमध्ये मी सुहाना पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. तर एक टेबलस्पून पनीर टिक्का मसाला घेतला. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे दूध घालणार आहे. ग्रेव्ही आपल्याला तयार करायची आहे. जर तुम्ही मसाला तसाच न वापरता दुधाचा वापर करून हा मसाला तयार केला तर चव अप्रतिम लागते. अगदी हॉटेल किंवा ढाब्या स्टाईल हे Paneer तयार होतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तयार केलेली ग्रेव्ही आपण वाटणामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपण परतून घेऊया. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण पनीर टिक्का मसाला घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी घरगुती उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. फक्त आपल्याला Paneer आणि पनीर टिक्का मसाला बाजारातून विकत आणावा लागतो. थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला शिजवून घेऊया. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पनीर टिक्का घालूया. जे Paneer आपण फ्राय करून घेतलं होतं तेच यामध्ये घालायचं आहे. थोडंसं Paneer मी गार्निशिंगसाठी ठेवून देणार. Paneer आणि मसाला एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. तर एक छोटा चमचा मी कसुरी मेथी हातावर चोळून घालणार आहे. शंभर टक्के हॉटेलसारखी चव या रेसिपीला येणार आहे, त्यामुळे कसुरी मेथी असेल तर आवर्जून घाला. व्यवस्थित मिक्स करूया. आता येतो तो खास हॉटेलचा तडका स्मोकी फ्लेवरचा. कोळसा आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका छोट्या वाटीमध्ये आपण गरम कोळसा काढून घेऊया. तंदूरचा स्मोकी फ्लेवर आपण घरच्या घरी जुगाड करून तयार केलेला आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया आणि कोळशाची वाटी आपल्याला पनीर टिक्का मसालामध्ये ठेवायची आहे. एक चमचा तूप घालायचा आहे किंवा बटरसुद्धा घालू शकतो. झाकण ठेवून मस्त दणदणीत असा स्मोकी फ्लेवर आपल्या पनीर टिक्का मसाल्याला द्यायचे आहे. गॅस तुम्ही लो फ्लेम किंवा बंद करू शकता. इथं पाच मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता अगदी दणदणीत असा स्मोकी फ्लेवर आपल्या पनीर टिक्का मसाल्याला बसलेला आहे. तयार आहे आपलं एकदम रेस्टॉरंट, हॉटेल आणि ढाबा स्टाईल पनीर टिक्का मसाला, तोही घरच्या घरी ना तंदूर ना Paneer मॅरिनेट करायची मेहनत, अगदी कमीत कमी साहित्यात कमी वेळात हा पनीर टिक्का मसाला बनवून तयार होतो. मस्त गरमागरम पनीर टिक्का मसाला आणि गरमागरम चपाती, भाकरी किंवा जिरा राईस सोबत तुम्ही सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीज सोबत.